आता मला एक सांगा, आपण ही दीप अमावास्या का बरं साजरी केली माहितीये का?
नाही.
का रे, माहितीये का? याचं कारण काय आहे माहिती आहे? याच्या मागे काय कथा आहे? नाही माहिती? चला मी सांगते तुम्हाला. काय होतं, गोकुळामध्ये सगळे लोक खूप त्रासले होते, कारण गाई गोऱ्यांचे मृत्यू होत होते यमुनेच्या काठावर. मग हे सगळे लोकांना भीती निर्माण झाली होती. तर झालं असं की मग त्या यमुनेमध्ये कालिया नाग लपून बसला होता. त्याच्या दंशानं, त्याच्या विषानी सगळ्या म्हणजे गाई गुरांचा मृत्यू होत होता. गोकुळातली सगळीच लोक भयभीत झाली होती. तर श्रीकृष्णांनी असं ठरवलं की या कालिया नागाला आपण हद्दल घडवायची. म्हणून त्यांनी त्याला चांगला धडा शिकवण्यासाठी त्यांनी त्याच्या याच्यावरती नृत्य केलं आणि नृत्य करून त्याला त्याच्यातलं सगळं विष हे काढून टाकलं आणि त्याला चांगली हद्दल घडवली. त्या दिवशी कुठला दिवस होता? आषाढ महिन्यातली अमावस्या. तो दिवस होता आषाढ महिन्यातल्या अमावस्येचा. तर मग त्या दिवशी सगळे गोकुळवासी खूप आनंदले की नाही का, त्यांना त्या भयभीतपासून मुक्ती मिळाली नाही का, ते घाबरणं ते बंद झाले. तर त्यामुळे मग तो दिवस त्यांनी साजरा करावा म्हणून त्यांनी सगळ्या गोकुळात दिवे लावले. गोकुळातल्या बायकांनी पुरणाचे दिवे केले आणि श्रीकृष्णाला सगळ्या सुवासिनींनी ओवाळलं. का ओवाळलं? जसं आज श्रीकृष्णांनी काम केलं, त्या कालिया नागाला त्यांनी जसं भीतीपासून मुक्त केलं, जसं त्यांनी जसं लोकांना त्रास दिला होता, जसं शौर्य जसं धैर्य त्या श्रीकृष्णामध्ये आहे, तसंच शौर्य धैर्य आपल्या मुलांमध्ये येऊ दे, आपले मुलं घाबरू नको दे, म्हणून त्यांच्यावर कुठलंही संकट नको यायला, म्हणून आपण आपल्या मुलांना आज ओवाळतो. त्या दिवशी गोपिकांनी, सुवासिनींनी श्रीकृष्णाला ओवाळलं होतं आणि म्हणून त्या दिवसापासूनच दीप अमावस्या आपण साजरी करतो दिवे लावून. कारण त्या दिवशी गोकुळामध्ये सगळीकडे उजेड पसरला होता, कारण कालिया नागाला श्रीकृष्णानं हद्दल घडवली होती आणि भीतीपासून मुक्ती मिळवली होती. म्हणून आपण हा दिवस साजरा करतो आणि म्हणून आपण मुलांचं औक्षण करतो की श्रीकृष्णासारखंच आपल्या माझ्या मुलामध्ये येऊ दे, बळ दे, त्यांना बळ दे, त्यांना शक्ती दे, त्यांना युक्ती प्रदान कर. ओम कृष्णाय वासुदेवाय. गण गण गणात होते. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.